मोठी एक बातमी आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर मधला एक प्रकार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. खासगी शिकवणीमध्ये दोन मुलींमध्ये किरकोळ कारणावरून झालेला वाद एवढा टोकाला गेला की एका मुलीच्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या आईला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली. आणि धक्कादायक म्हणजे मुलीच्या आईला नाक घास असं म्हणत एकानं तिचे केस ओढून तिचं तोंड फरशीवर आणि पायावर खासलंय. हातात रॉड दंडुके घेऊन या महिलेच्या पतीला मारहाण होत असल्यानं ती पतीला वाचवण्यासाठी, पतीला सोडवण्यासाठी जीवाच्या आकांतानं विनवणी करत होती. मात्र आरोपींनी मारहाण काही केल्या थांबवली नाही आणि या महिलेला बेदम अशी मारहाण केलेली आहे. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, हा वाद नेमका कशावरून सुरू झाला की त्याचं रूपांतर इतक्या जबर मारहाणीत झालेलं आहे?
दीपाली, वाद हा किरकोळ होता. क्लासमध्ये दोन मुलींचा वाद झाला होता आणि त्यानंतर हा वाद मिटला देखील होता. मात्र दुसरे जे पालक होते त्यांना आपल्या मुलीला कुठेतरी क्लासमध्ये माफी मागायला लावली, याचा राग अनावर झाला आणि त्यातून हे सगळं घडलं. माझ्यासोबत दुसरी आई आहे ज्यांना हे प्रचंड मारहाण करण्यात आली. ऐकूनच अंगावर काटा येतो. हे सगळं तुमचं जेव्हा एफ आय आर वाचलं आणि तुमच्या अंगावरचे हे सगळे वळ बघतोय आपण, डोळ्याला अजूनही मारहाण आहे. नेमकं काय घडलं होतं? तुमच्या घरी आल्यावर त्यांनी काय केलं आणि कशा पद्धतीने सगळी मारहाण झाली?
अं, सर मी अं, ते जेव्हा घरामध्ये आले तेव्हा मी वरती माझ्या बेडरूममध्ये शाळेत जाण्याची तयारी करत होते. ते अं, माझ्या मिस्टरांचा मला ओरडण्याचा आवाज आला. ओरडण्याचा आवाज आला तर मी पळाले त्यांचा आवाज ऐकून. खाली बघितलं तर चार जण माझ्या मिस्टरांना मारत होते. त्यातली एक बाई होती आणि तीन माणसं होते. मी त्यांना पकडण्यासाठी, वाचवण्यासाठी खाली पळाले तर संदीप लंकेनी माझे केस धरले. माझे केस धरले आणि मला मागे खेचलं. मागे खेचलं तर मी आणि त्यांनी माझ्या नाकावर बुक्क्या मारल्या. माझ्या नाकातून इतक्या वेळेस बुक्क्या मारल्या की माझ्या नाकातून रक्त यायला लागलं. माझ्या डोळ्यावर बुक्क्या मारल्या त्यांनी. माझ्या रक्त डोळ्याला पण इजा झालेली आहे. आणि जेव्हा ते मला मारत होतं संदीप लंके, तेव्हा त्याची बायको मागून लाथा माझ्या पार्श्वभागावर इकडे लाथा मारत होती आणि तिच्या हातामध्ये मोठा दंडा होता. त्या त्या दंड्यानी तिने माझ्या पायावर, कमरेच्या खाली सगळीकडे माझ्या मोठ्या दंड्याने मारहाण करत होती. आणि मग जेव्हा मी माझ्या मिस्टरांना वाचवण्यासाठी आम्ही एकमेकांकडे जाऊ लागलो तेव्हा तिने संदीप लंके म्हणलं की या चंबरडे फार माजलेले आहे, यांची मस्ती जिरवायची आहे असं म्हणून त्यांनी सांगितलं त्या गुंडांना की याला बाहेर घेऊन जा. माझ्या मिस्टरांना ते माझ्या घराच्या बाहेर घेऊन गेले मारत मारत आणि मला घरामध्ये दाबून धरलं. आणि तेव्हा संदीप लंकेनी मला, माझे केस त्याच्या हातात होते, त्यांनी मला खाली पाडलं. खाली पाडलं, माझ्या अंगावरचं मंगळसूत्र काढलं, माझी साडी काढली आणि ती बाई, त्या बाईला म्हणे हिला पकड. आणि तिने माझे केस पूर्ण असे पीळ देऊन हातामध्ये ठेवले होते. तिने इतकं पक्क मला बांधलं, पकडून ठेवलं होतं की मी रिॲक्टच करू शकले नाही. आणि तो माणूस वरतून माझ्या छातीवर, माझ्या पोटामध्ये, माझ्या अवघड जागी कंटिन्यू लाथा मारत होता.
किती वेळ तुम्हाला हे सगळी मारहाण सुरू होती आणि तुम्हाला केस पकडून नाक घासायला लावलं, हे सगळं म्हणजे अमानवी सगळं झालं.
त्याच्यामध्ये हे वीस पंचवीस मिनिटं चालू होते. जेव्हा तिने मला खाली पाडलं, माझी साडी काढली, तेव्हा त्याच्या बायकोनी माझे केस धरून तिच्या नाक पायावर माझं नाक घासायला लावलं. मला म्हटले की माझ्या मुलीला तुम्ही क्लासमध्ये माफी मागायला लागले, आता तू माझी माफी माग, असं म्हणून म्हणून तिने माझं नाक तिच्या पायावर रगडलं आणि तिच्या पायावर माझ्या रक्त पडलेलं होतं सर. आणि तिने ह्या असं करत असताना पण संदीप लंकेवरून मला मारत होता आणि म्हणत होता तुझ्या मुलीला बोलव, तुझ्या मुलीला पण असंच मारू, तुम तुझी जी मस्ती आहे तुला अशीच जिरवायची आहे, तुझे ठीक.
हे दीपाली सांगताना पण जे आहे तर अंगावर काटा येतो. म्हणजे किरकोळ वाद होता क्लासमध्ये झाला, त्यानंतर एवढी बेदम मारहाण की नाक घासायला लावलं आणि बेदम वीस मिनिटं तब्बल मारहाण सुरू होती दोघंही पती पत्नीला. आणि धक्कादायक हे आहे की जेव्हा पोलिसांनी पोलिसांना यांनी फोन केला आणि पोलीस जेव्हा आले तर पोलिसांनी फोटो वगैरे काढले आणि तात्काळ ते आरोपी तिथं उभे होते आणि ते सांगत होते हो आम्ही मारहाण केली, मात्र त्यावेळेस पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं नाही. त्यामुळे पोलिसांच्याही सगळ्या भूमिकेवर संशय निर्माण केला जातोय. आणि यात आणखी एक आरोप आहे, ज्यांनी मारहाण केली त्यांचा एक भाऊ पोलीसमध्ये अधिकारी आहे, त्याने देखील फोनवरून धमकी दिली होती आणि त्यामुळेच पोलिसांनी कुठेतरी कारवाई केली नाही असा आरोप आहे. त्यामुळे एक छोटासा किरकोळ वाद होता, मात्र त्यातून ही अशा पद्धतीने बेदम मारहाण जी झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी ही सगळी घटना आहे. इतकी मारहाण झाली की वीस मिनिटं ही सगळी बेदम मारहाण सुरू होती. आता या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, पोलीस तपास करताय, आरोपी फरार झालाय. मात्र ज्या पद्धतीने हे मारहाण झाली त्यानुसार आता पोलीस जे आहे तर गुन्हा दाखल जो केलाय या आरोपींना बेड्या ठोकतील का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन मोहसिन आपण म्हटल्याप्रमाणे अतिशय अंगावर काटा आणणारी अशी ही बेदम मारहाण झालेली आहे. पुढची मोठी बातमी आपण पाहणार आहोत. बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापुरात राधानगरी मार्गावर भीषण असा अपघात झालेला आहे. कॉलेजमधून घरी जाताना झालेल्या एका भीषण अपघातात एका विद्यार्थिनीचा यात मृत्यू झालाय, तर तीन मुली गंभीर जखमी झाल्यात. कुरुकली इथे बस स्टॉपवर एसटीची वाट पाहणाऱ्या या विद्यार्थिनींच्या घोळक्यात भरधाव वेगानं गाडी घुसून हा भीषण असा अपघात झालेला आहे. राधानगरी तालुक्यातल्या कौलव गावची अठरा वर्षांची प्रज्ञा दशरथ कांबळे ही विद्यार्थिनी या अपघातात मृत्युमुखी पडली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, अपघात नेमका कसा झाला, किती विद्यार्थिनी तिथे या घोळक्यात उभ्या होत्या?
नक्कीच दीपाली, कोल्हापूर राधानगरी मार्गावरचा हा अपघात आहे. काल दुपारी दीडच्या सुमारास ही घटना घडली आणि सायंकाळी या अपघातामध्ये एका मुलगीचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर आली. खरं तर ही घटना जी आहे ती एक हिट अँड रीड रीड हीच अशीच घटना जी आहे ती म्हणावी लागेल, कारण काही विद्यार्थिनी ज्या आहेत त्या कॉलेज सुटल्यानंतर आपल्या गावी जात होत्या जात होत्या आणि यासाठी भोगावती कुरुकली या ठिकाणी असणाऱ्या एका महाविद्यालयापासून असणाऱ्या अर्धा किलोमीटर असणाऱ्या एका बस स्टँडवर या सगळ्या मुली उभारलेल्या. आणखी काही विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी या घटनास्थळी उपस्थित होते. मात्र याच दरम्यान एक चारचाकी जी आहे ती या घोळक्यामध्ये घुसली आणि चार चाक चार मुलींना या चार चाकीनं आपल्या पूर्ण गाडीनं पूर्ण तोडल्याचं कुठेतरी चित्र जे आहे ते पाहायला मिळालं. आणि याच्याच याच सगळ्या घटनेमध्ये एका मुलगीचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. यामध्ये तीन मुली ज्या आहेत त्या अद्याप गंभीर जखमी असल्याची माहिती जी आहे ती मिळते. मात्र या सगळ्या घटनेमध्ये एका मुलीचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामुळं कौलव या गावावर सुद्धा संपूर्ण गावावर शोककळा पसरल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. खरं तर या घटनेमध्ये पाहायचं झालं तर एक स्टंटबाजीमध्ये सुद्धा मुलांनी अशी अशा प्रकारे अशा प्रकारचं वाहन जे आहे ते चालवल्याचं सुद्धा सांगण्यात येते. मात्र यामध्ये आणखी काही धागेदोरे पोलिसांना माहिती लागते का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. कारण करवीर पोलीस ठाण्यामध्ये ही संपूर्ण घटना या संपूर्ण घटनेची नोंद आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस देखील तपास करतात. कारण मुलींच्या बाबतीत अशा प्रकारची घटना घडल्यामुळं याकडे एक संवेदनशील घटना सुद्धा म्हणावी लागेल. त्यामुळे तर पोलीस सुद्धा याचा अधिक तपास करतात. मात्र सध्या प्राथमिक माहितीनुसार या सगळ्या प्रकरणामध्ये कोल्हापूर राधानगरी मार्गावर जो अपघात झाला या अपघातामध्ये एक एका कारनं मुलींना चिरडलं आणि यामध्येच या मुलीचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. या सगळ्यामुळं या प्रकरणामध्ये ज्या गंभीर जखमी असलेल्या मुली असतील त्यांची सुद्धा घरची परिस्थिती जी आहे ती सुद्धा हालाकीची आहे. त्यामुळे प्रशासन सुद्धा आता नेमकं या सगळ्या प्रकरणावर कसं पाहतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चितच विशाल, पण ज्या मुली ज्या सध्या गंभीर जखमी आहेत त्यांची सध्या परिस्थिती कशी आहे, त्यांची प्रकृती सध्या कशी आहे? विशाल, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? तर कोल्हापूर राधानगरी मार्गावर हा भीषण असा अपघात झाला आणि कॉलेजमधून घरी जाताना झालेल्या या भीषण अपघातात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला. यानंतर आपली पुढची महत्वाची मोठी बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधानांच्या दौऱ्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ब्रिटनचा दौरा संपवून मालदीवला पोहोचलेत. सकाळी ते राजधानी मालेमध्ये दाखल झालेत. विमानतळावर पीएम मोदींच्या स्वागताला राष्ट्रपती मोहम्मद मुइझू हे स्वतः जातीनं हजर होतेच, पण अख्खं मंत्रिमंडळ मोदींच्या स्वागतासाठी तिथं आलेलं. राष्ट्रपती मुइझू यांनी पीएम मोदींची गळाभेट घेऊन त्यांचं स्वागत केलंय आणि यावेळी त्यांचं अख्खं कॅबिनेट मोदींच्या स्वागताला विमानतळावर हजर होतं. मालदीवच्या परराष्ट्र मंत्र्यांपासून ते संरक्षण मंत्री, अर्थमंत्री आणि होमलँड सिक्युरिटीचे मंत्री त्यात होते. पंतप्रधान मोदी हे मालदीवच्या राजधानी मालेमध्ये दाखल झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, खरं तर राजनैतिक वादळानंतर जवळपास एक वर्षानंतर मोदी मालदीवमध्ये गेलेले आहेत, किती महत्व आहे या भेटीचं?
दोन हजार तेवीस ला मोहम्मद मोइझू यांनी भारताच्या विरोधामध्ये इंडिया आउट नावाची कॅम्पेन केली होती आणि त्यांना निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं होतं. त्यानंतर आपल्या पंतप्रधानाबद्दल त्यांच्या कॅबिनेटमधल्या एका मंत्र्याने अत्यंत वादग्रस्त, महिला मंत्री आहेत त्या, त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आपले आणि मालदीवचे संबंध ताणले गेले होते. पंतप्रधान मालेला का पोहोचले तर त्यांचा तो पन्नासावा स्वातंत्र्य दिन आहे. भारत हा असा पहिला देश होता की जेव्हा ब्रिटिशांनी त्या देशाला स्वातंत्र्य दिलं त्यानंतर भारतानं त्या देशाला राजनैतिक मान्यता दिली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मालदीवमध्ये जेव्हा लष्करी उठाव झाला तेव्हा भारतानं तातडीनं सैन्य पाठवून मालदीवमधल्या तेव्हाच्या व्यवस्थेला, तिथल्या राष्ट्राध्यक्षांना स्थिर मिळवून दिलं होतं. आणि तेव्हापासून हिंद महासागरात असलेलं हे जे बेट आहे, मला आठवतं की आपले जे परराष्ट्र सचिव म्हणून निवृत्त झाले ज्ञानेश्वर मुळे, हे मालदीवचे राजनैतिक अधिकारी म्हणजे अँबॅसेडर होते आणि त्यांनी भारत आणि मालदीवच्या दरम्यानचा सेतू हा मोठ्या प्रमाणामध्ये बांधण्याचा प्रयत्न केला. सुन्नी बहुल असलेल्या या राष्ट्रामध्ये ज्या वेळेला मोहम्मद मोइझू आले त्यानंतर कुठेतरी ते चीनकडे झुकतायत असं चित्र सुरू झालं होतं, कारण बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह जे अत्यंत महत्वाकांक्षी असलेलं चीनचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये मालदीव एक महत्वाचा वाटा आहे आणि भारतानं काही त्याला पाठिंबा दिलेला नाही. अशा पार्श्वभूमीवरती अत्यंत जुने राजनैतिक संबंध असलेल्या देशाबरोबर आपलं सगळंच बिघडलंय असं एक चित्र तयार झालेलं होतं आणि म्हणून आजची दृश्य फार महत्वाची आहेत. या दोन वर्षामध्ये ज्याला बॅक चॅनल आपण म्हणतो, बॅक चॅनलमध्ये बऱ्याच गोष्टी घडल्यात असं दिसतंय. तीन गोष्टी घडल्यात. एक तर मोइझू यांची भूमिका बदलली, दुसरं चीनला एक संदेश गेला आणि तिसरं हिंद महासागरामध्ये भलेही मालदीवच्या समुद्र पातळी इतकी वाढत चालली की मालदीवच्या अस्तित्वाबद्दल अनेक वर्ष चर्चा होते, पण मालदीवचं अस्तित्व भारतासाठी का महत्वाचं हे पुन्हा एकदा भारतानं अधोरेखित केलं आणि मोइझू यांच्याबरोबरचे संबंध पुन्हा आपण सुरळीत करू शकलो. महत्वाचं काय की आज सगळेच्या सगळे मंत्री त्यांचे, अर्थात त्यांचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि त्याला जगातल्या सर्वात मोठ्या लोकसंख्या अशा आधारावरती असलेल्या राष्ट्राचा प्रमुख तिथे आहे, त्यामुळे तो सौहार्द वाढताना दिसतो. एक मोठा चेंज, टर्न अराउंड आपण ज्याला म्हणतो तसा आहे आणि मोइझू यांचं वर्तन हे भारतासाठी दिलासादायक आहे. म्हणजे बॅक चॅनलला बरंच काही काही घडतंय.